राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांना विनम्र अभिवादन. त्यासोबतच एकोणीस फेब्रुवारी रोजी रयतेचे राजे कुळविभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय यांचा जन्मोत्सव आपण सर्वत्र हर्ष आनंदामध्ये साजरा करत आहोत. सिडको नवीन नांदेड सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव सोहळा आपण हर्ष आनंदानं साजरा करणार आहोत. सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष त्र्यंबक पाटील कदम, सन्माननीय सचिव साहेबरावजी गाडे, उपाध्यक्ष विनोद वंजारे, प्राध्यापक मधुकर गायकवाड आणि सर्व टीमच्या माध्यमातून अतिशय सोळा, सतरा, अठरा आणि एकोणवीस असा कार्यक्रमाचा दिनक्रम राहणार आहे. त्यामध्ये सामान्य स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, त्यासोबतच एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या ठिकाणी अभिवादन, सिडको शिवरायांचा पुतळा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, सिडको येथील शिवाजी महाराजांचा पुतळा आणि महाराणा प्रताप पुतळा, त्यासोबत माता रमाई आंबेडकर चौक पुतळा चौक या ठिकाणी अभिवादन करून दुपारी दोन वाजता छत्रपती शिवरायांच्या तैलचित्राची मिरवणूक आपण सिडकोच्या मुख्य रस्त्यानं काढणार आहोत. या सर्व कार्यक्रमाच्या अनुषंगानं सर्व बहुजन बांधव अतिशय हर्ष उल्हासित आहेत. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा आपल्याला याची देहा याची डोळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वांना एक सर्वसामान्य शिवसेवक मी विनंती करतो आहे की सिडकोच्या या सर्व बहुजन बांधवांना की आपण या सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि भगवा पताका आपण छत्रपती शिवरायांचा त्यागाचा प्रेमाचा हा फडकावावा एवढीच विनंती आजच्या या ठिकाणी करणार आहे. आणि सर्वांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवरायांची जय शिवजयंती शिवजन्मोत्सव सोहळा आपण आनंदामध्ये साजरा करावा एवढंच आवाहन या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष त्र्यंबक कदम, सचिव साहेबरावजी गाडे, उपाध्यक्ष प्राध्यापक मधुकर गायकवाड, विनोद वंजारे यांच्या वतीनं या ठिकाणी करतो आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.